Good evening, good evening all the parents. एक छोटासा व्हिडिओ सर्व पालकांना विशेष सूचना. आपण मुलं एकोणावीस तारखेपासून, सॉरी, नऊ तारखेपासून घरी ठेवलेले आहात. आज किती तारीख आहे? सोळा तारीख. जवळजवळ नऊ ते सोळा, सात दिवस मुलं घरी आहेत. उद्या आठवा दिवस, नववा दिवस. वीस तारखेपर्यंत मुलं एकोणावीसपर्यंत घरी आहेत. वीसला सकाळी इथं पोच करणार आहोत आपण. दहा अकरापर्यंत आपण इथं येणार सर्व, दहाच्या आत, अकराच्या आत. आणि जेवणं करून सव्वा बाराला आपल्याला इथं सत्संगाला बसायचं आहे. वेळेत येणाऱ्यांनी या, ज्यांना वेळेत यायचं नाही त्यांनी चार पाच दिवसांनी आले तरी चालतील. सूचना खूप महत्त्वाची आहे, मी मुद्दाम बोलतोय, लक्षात ठेवा. काहीतरी कारणं सांगणारे, सबब सांगणारे पालक नको. खूप मोठी सुट्टी, माझ्या पन्नास वर्षातील सर्वात मोठी दिवाळीची सुट्टी दिली. ठीक आहे. माझी तब्येत चार पाच दिवस बरोबर नव्हते, मला इन्फेक्शन झालं होतं, युरिन इन्फेक्शन, त्यामुळे प्लेटलेट माझे ऐंशी हजारवर आले होते खाली. मी रेस्ट घेतली, आता मला बरं वाटतं. आज कॉलेजचे क्लासेस सुरू झाले आहेत, बारावीचे, सायन्सचे, आणि सकाळपासनं मुलं मुली आलेले आहेत. मुलं हॉस्टेलला आहेत, मुली इथं आहेत. एक महत्त्वाची सूचना, एक महत्त्वाची सूचना, लक्ष दे जवळ आहे अजून, खूप महत्त्वाची आहे की जवळ क्लोज ऑफ एवढा महत्त्वाची सूचना अशी, आपण जे सात आठ दिवस ऑब्झर्व केलं आपल्या मुलामध्ये किंवा आपल्या मुलीमध्ये, अर्थात आपल्या पाल्यामध्ये जो बदल झालेला आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह मला दोन्ही चालतील. खूप चांगला बदल झाला तोही चालेल, एखादा दोन चुकल्याला बदल वाटतो, पहिला नव्हता पण आता चुकल्यासारखं वाटतो मुलगा किंवा मुलगी, तेही चालेल. आणि पूर्वी चुकत होते आता छान झाले तेही चालेल. असे अकरा पॉईंट, जास्त नाही. आजच्याच आजच्या आज अकरा पॉईंट टाईप करायचे मोबाईलवर मराठीमध्ये. इंग्लिश मराठी करू नका, प्युअर मराठी करा. इंग्लिश मराठी नाही, मराठी ते मराठी टाईप, मराठी बोलतात आणि इंग्लिश टायपिंग येतं मला, मी वाचत नाही, मला आवडत नाही ते. मग एक तर इंग्लिशमध्ये प्युअर तुमचं इंग्लिश परफेक्ट असेल तर इंग्लिशमध्ये करा, आणि नसेल तर तुम्ही मराठीत टाईप करा. अकरा पॉईंट, पाल्याचं वर नाव, वर्ग, state board C B S E असं लिहिलं असेल तर त्या ठिकाणी लिहून तुम्हाला सात आठ दिवसामध्ये जो बदल वाटला, म्हणजे या वर्षी मुलामध्ये तो त्या बदल, जे बदल झालेले आहेत, जे स्वभावात बदल, वागण्यात बदल, ॲक्टिव्हिटीत बदल, ॲक्टिव्हनेसमध्ये बदल, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह, मी दोन्ही शब्द वापरतो. तुम्हाला निगेटिव्ह वाटला तरी एखादे दोन पॉईंट आले तर चालतील, सर्व अकरा आले तरी चालतील. तुम्हाला असं वाटलं इथं मुलं हॉस्टेलला टाकून आमच्या मुलाचे अकरा पॉईंट निगेटिव्ह आहेत, यस, शपथ आहे तुम्हाला खोटं लिहायचं नाही, हात जोडून सांगतो, खोटं लिहायचं नाही, खोटं टाईप करायचं नाही आणि ते करायचं. ज्यांचं ते अकरा पॉईंट आले त्या पालकांचं विशेष नोंद करून आम्ही लिस्ट करणार आहोत. जे पालक पाठवणार नाहीत, आठवण करणार नाहीत, याचा अर्थ त्या पालकांचं ऑब्झर्वेशन मुलांबद्दलचं शून्य आहे. पालक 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 काय शब्द वापरू त्यांना? वापरू का? सांगू का? आम्ही सरळ म्हणतो, जे पालक आपल्या मुलाचं या आठ दहा दिवसात ऑब्झर्वेशन केलं नाही, त्यांचं मतही काही झालेलं नाही, मग आम्ही काय म्हणायचं? आमचे आई वडील आम्हाला म्हणायचे बावळट बावळट. तर तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही बावळट नाहीत. तुम्ही अकरा पॉईंट, मला बारा नको, मला नऊ नको, दहा नको, अकरा पॉईंट मुलींचे, अकरा पॉईंट मुलांचे. काय ड्रास्टिक चेंज झाला मुलांमध्ये, काय बदल झाला तो तुम्ही लिहून पाठवा. एक मुद्दा संपला. दोन, दुसरा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर आनंद बाजारचा आनंद घ्यायचा असेल, अनुभूती घ्यायची असेल, तर तुम्हाला ट्रायल आणि एरर नाही, तुम्हाला आनंद बाजारात दुकान लावावं लागेल. तुम्हाला आनंद बाजारात दुकान लावावं लागेल आणि तुम्ही दुसरं पत्र द्यायचं ताबडतोब किंवा येताना वीस तारखेला ते पत्र खूप महत्त्वाचं आहे. एक चार्ट करायचा, फॉर्म करायचा, मुलाचं नाव, वर्ग आणि आपण मुलाला जे दुकान लावणार आहे त्या दुकानाचं नाव, दुकानाच्या वस्तू, दुकानामध्ये वस्तू कोणत्या आहेत, कपडा आहे, स्टेशनरी आहे, टॉईज आहे, इलेक्ट्रिक आहे, इलेक्ट्रॉनिक आहे, भाजीपाला आहे, कडधान्य आहे, व्हेकल्स आहेत, जे काही असेल ते, नर्सरी आहे. तुम्हाला जे वैशिष्ट्यपूर्ण दुकान लावायचं आहे त्या दुकानाचं नाव आणि वस्तू आणि तिथं किती रुपयाचं मटेरियल तुमचं अंदाजे असेल, दहा हजाराचं, एक लाखाचं, दहा लाखाचं, पन्नास लाखाचं, एक कोटीचं, किती रुपयाचं मटेरियल तुम्ही आणणार ते लिहा. आणि काय जे लिहिणार तुम्ही, पाच हजाराचं आणणार, कमीत कमी ती दोन तीन हजाराचं आणणार. जर भाजीपाला किंवा धान्य असलं तर तीन चार पाच हजाराचं पाचपर्यंत छान होतं. पण ज्याला भाजीपाला सोडून इतर काही दुकानं मांडायचे आहेत, भा फ्रूट सोडून इतर काही दुकानं मांडायचे, कडधान्य कडधान्य भाजीपाला फ्रूट हे पाच सात हजारापर्यंत होतं, दहा हजारापर्यंत छान दुकान होतं. पण जर मोठं दुसरं काही करायचं असेल तर त्याची किंमत वीस पंचवीस हजार, लाख, दोन लाख, दीड लाख, पाच लाख, सात लाख, दहा लाख, पन्नास लाखापर्यंत चालतं. तर तुम्ही जे दुकान लावणार ते लावणार का नाही? आम्ही यावर्षी पाहून पुढच्या वर्षी लावू, पुढच्या वर्षी आनंद बाजार नाही. हा आनंद बाजार शेवटचा आनंद बाजार दादाजी नाही, सर्वांचा कोणाचीच हिंमत नाही आनंद बाजार करायची. स्टाफसुद्धा हिंमत करत नाही, आमचे मॅनेजमेंटचे लोक हिंमत करत नाही. पण मी म्हटलं करू आपण, का करू तर त्याचे कारणं तुम्हाला वीस तारखेला सांगतो. तुम्ही ट्रायल आणि आम्ही पुढच्या वर्षी लावू, पुढच्या वर्षी नाही, संपलं हे शेवटचं वर्ष आनंद बाजारचा अनुभव घ्यायचा. म्हणून ज्याला जे दुकान लावायचं त्या दुकानाचं नाव, इन्व्हेस्टमेंट, मुलाचं नाव आणि त्याच्याखाली तुमचा फोन नंबर पाहिजे. मुलाचं नाव, गाव आणि फोन नंबर. मग आम्हाला अंदाज येईल. आम्ही डे स्कॉलरचा अंदाज घेतला, अजून डे स्कॉलरच्या काही पालकांचे थोडे राहिले, ते आज आता उद्या परवा कळवणार आहेत. पण हॉस्टेलच्या पालकांनी तुम्हाला वीस तारखेच्यात हा निर्णय घ्यायचा आहे. वीस तारखेला पहिला प्रश्न माझा राहील की की आपण कोणतं दुकान लावणार आणि दुकानात किती रुपयाची इन्व्हेस्टमेंट करणार. आणि तुम्हाला मागं सांगितलेलं आहे, इथं जो दुकानाची शॉपची किंमत आहे कमीत कमी ओपनला टाकलं, भाजीपाला, फळं, धान्य ओपनला म्हणजे कॉमन रोडवर टाकलं तर दोनशे रुपये जो नगरपालिका टॅक्स आहे तो आमचा आनंद बाजार टॅक्स असतो दोनशे रुपये, तुम्हाला त्याची पावती मिळते. नंतर दुसरा जर दुकान असेल तर ते दहा बाय दहाचं असेल तर एक हजार रुपयाला आणि दहा बाय पंधराचं असेल तर दीड हजार रुपयाला, दहा बाय वीसचा असेल दोन हजाराला, वीस बाय वीसचा असेल तर चार हजार रुपयाला. तुम्हाला जशी साईज आहे त्याप्रमाणे दुकान मिळेल. तोही निर्णय तुम्हाला घेऊन आम्हाला वीस तारखेला कळावा लागेल. म्हणजे आम्हाला मंडपवाल्याकडून तसे तुमच्या अपेक्षेप्रमाणे गाळे करून घ्यायला, तुमच्या इच्छेप्रमाणे नाही. तुमच्या आता वीस तारखेला एंट्री आहे, जे दुकानं लावायची त्यांच्या एंट्री वीस तारखेला फायनल होणार आहेत. तुमचे नावं आणि दुकानाचं आणि कॉस्टची तुम्हाला काय असेल ती, पण तुम्हाला गाळा घ्यायचा आहे का रोडवर बसायचं? पण मला गाळा घ्यायचा नाही, मला रोडवरही बसायचं नाही. मग तुम्ही डायरेक्ट असं करा, मुलं घेऊन वीस तारखेऐवजी तुम्ही डायरेक्ट आनंद बाजार चार जानेवारीला संपल, तुम्ही पाच सहा जानेवारीला मुलं घेऊन आले तर चालेल. मी मागे सांगितलं होतं. मग जे रिकामे मुलं आहेत ते आम्ही सांभाळू शकत नाही. जवळजवळ हा कार्यक्रम आठ ते पंधरा दिवस ट्रेनिंग चालतं, एक आठवडा कमीत कमी ट्रेनिंग लागतं. आणि जर त्या मुलं त्यात नाहीत, त्यांना जर सहभाग घ्यायचा नाही, पालकांना इच्छा नाही, ही स्कूलची कंपल असली तर कंपल्सरी ॲक्टिव्हिटी नाही तर सगळं कॅन्सल करू, कॅन्सल करू, कॅन्सल करू. मग मग काय करायचं? एखादे दोन जर असे जर पालक असतील का आम्हाला त्या आनंद बाजारात इंटरेस्ट नाही, नाही तर मग कॅन्सल होईल. काय करायचं ते पाहू. पण ते मुलं त्यांना सांभाळणं अवघड आहे. ज्या ज्यांचे दुकानं नाहीत असे रिकामे मुलं किंवा त्यांचे त्या मुलांना इथं सांभाळणं आणि त्यांना प्रवेश देणं चुकीचं असतं, है ना. इतर स्कूलचे जे आहे ते आले, मुलं आले, पालक आले, नातेवाईक आले, ते वेगळी गोष्ट आहे. पण आपल्या स्कूलचा मुलगा रिकामा न्हावी भिंतीला तुंबड्या लावी असा शब्द आहे जुना. आणि म्हणून मुलगा किंवा मुलगी जी रिकामी राहील तिला सांभाळणं हे आमच्या याच्या बाहेर आहे. त्यांनी सा आठ दहा दिवस मग तुम्ही त्या काळात नाही आले तरी चालेल, स्कूलला घरी राहिले तरी चालेल. तर म्हणून तुम्हाला लाव जर आनंद बाजार फायनल जर करायचा असेल तर वीस तारखेला निर्णय होईल. म्हणून तुम्ही सर्वांची तुमची इच्छा पॉझिटिव्ह असेल तर छान होईल. तुमच्यातले एखादे दोन चार दोन निगेटिव्ह असेल सोडून देऊ विषय. आम्हाला कुठं त्याच्यात काय, आम्हाला अनुभव घेतलेला आहे, आम्ही खूप अनुभव घेतला, आम्ही आनंद बाजार खूप आनंद लुटलेला आहे. तीस वर्ष, पस्तीस चाळीस वर्ष आम्ही आनंद घेतलेला आहे. आम्हाला काही त्याची आवश्यक नाही. तुम्हाला पाहण्याची इच्छा असेल, तुम्हाला अनुभूती घ्यायची असेल, तुमच्या मुलांना आनंद घ्यायचा असेल तर तुमचे पॉझिटिव्ह नेचरचे पालक इथं वीस तारखेला पाहिजेत. सकाळी बारा वाजता राईट मीटिंगला आपण चर्चेला सुरुवात करू. तुम्हाला ती ॲड सर्व आनंद बाजारबद्दलचं विश्लेषण करू आणि आपण ठरवू. तोपर्यंत पुन्हा सांगतो, दोनच गोष्टी करता व्हिडिओ. एक, तुमच्या मुलाचे अकरा पॉईंट, मुलीचे सुद्धा, मुलांचे के जीचे आणि कॉलेजचे सुद्धा, कॉलेजचे मुलं देखील जर तुम्ही अकरा पॉईंट देत नसाल तुमच्या मुला मुलीकडं, तुम त्या पाल्याकडं तुमच्या शंभर टक्के दादाजी दुर्लक्ष करतील. मला त्याचा फीडबॅक पाहिजे, फीडबॅक पाहिजे, फीडबॅक पाहिजे, कळायला पाहिजे मुलांमध्ये काय बदल झाले आणि काय त्रुटी राहिल्या, त्रुटी राहिल्या त्याही मला आम्हाला चेक करून मी इन्स्ट्रक्शन देऊ शकतो टीचर्स लोकांना. आणि जे पॉझिटिव्ह आहे त्याला अजून खतपाणी घालू शकतो. या पद्धतीने आम्ही तयारी करू. तेव्हा शुद्ध अक्षर पाहिजे, शुद्ध लिखाण, कोणाकडनं लिहून घ्या, छान टाईप करून घ्या. अशुद्ध आणि भाषा नको, अशुद्ध वाक्य नको, शुद्ध वाक्य करा. मुलाचं म्हणून सांगितलं, मुलाचं मुलीचं नाव आणि पत्ता आणि हे पण पाहिजे, काय त्याचं स्टँडर्ड पाहिजे, सी बी एस सीचं का स्टेटचं, त्याचा का कॉलेजला आहे का स्कूलला आहे ते पण पाहिजे. हा एक मुद्दा. आणि दुसरा, आनंद बाजारबद्दलचा तुमचा जो पॉझिटिव्ह निर्णय आहे, आनंद बाजार होण्याची जी इच्छा आहे, व्हावा असं वाटतं आणि तुम्हाला तो आनंद घ्यायचा आहे. बारा महिन्यातील सगळ्यात मोठे तीन वर्षानंतर आपण आनंद बाजार तीन चार वर्षाच्या गॅपनंतर घेतो आहे, त्यामुळं करायचं आहे तर तो छानच झाला पाहिजे. चार दोन विचित्र बेफिकीर पालक, माझा नेहमीचा शब्द, किंवा लेझी पालक, नॉन इंटरेस्टेड पालकांमुळे आपला आनंद बाजारला गालबोट लागायला नको. त्या मु तसे मुलं नॉन इंटरेस्टेड पालक जर असतील तर तो थोडासा ना थोडासा नाराजी सगळ्यांमध्ये, कारण त्यात चार दहा मुलं एका बाजूला बसतात, चांगलं दिसत नाही ते. म्हणून एक तर त्यांना घरी ठेवावं लागेल किंवा त्या पालकांनी ते पॉझिटिव्हली निर्णय घ्यावा, सर्वांनी घ्यावा की सर्वांना तुमच्या घरात काही सुखदुःखाच्या घटना घडलेल्या असतील, त्या घडत गेलेल्या आहेत, तरी देखील तुम्ही याबाबत पॉझिटिव्ह असावं. कधी असं नाही आमच्याकडं अमक्या अडचणीमुळं आम्ही घेत नाही, या अडचणी दूर ठेवा, कारण त्यांच्या आयुष्यातला first and the last chance आहे. आपण स्वतः दुकान लावायचं, दुकान चालवायचं, नफा कमवायचा, व्यापार करायचा, विक्री करायची, यशस्वी उद्योजक व्हायचं, यशस्वी उद्योजक व्हायचं, यशस्वी व्यापारी व्हायचं आहे, यशस्वी बिझनेसमॅन व्हायचं आहे, व्हायचंच आहे असं त्या मुलामुलीच्या मनामध्ये दृढ संकल्प निर्माण करण्याची ताकद जर त्या पालकांमध्ये नसेल तर अरे रे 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 असे पालक आपल्याला शाळेला नको. तेव्हा असे पालक एकही सापडू नये ही परमेश्वर चरणी प्रार्थना. सर्व मुलं घेजा मागं थोडं थोडा आणि सर्व जण परत या ठिकाणी पूर्णविराम घेत आहेत. सर्वांनी म्हणा, सर्वांनी ओम शांती शांती. गुड नाईट, गुड नाईट म्हणा, गुड नाईट, गुड नाईट. चला.